नमस्कार, मी विकास पाटील इस्लामपूरवरून BioDream तर्फे मी आज इथं नाटोली या गावामध्ये इथं आलेलो आहे. तर आपण आपले बायोड्रीमचे जे काय आपले जैविक प्रोडक्ट आहे ती आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे ती, त्या प्रोडक्टचा वापर ह्या कलिंगड्याच्या प्लॉटवरती इथल्या नाटोलीच्या शेतकरी, प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांनी वापर केला होता. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकू की कशा पद्धतीने बायोड्रीमच्या प्रोडक्टचा वापर केला, ह्या कलिंगडाची व्हरायटी कोणती आहे, त्यांनी कशा पद्धतीने सुरुवातीपासून ही जी लागण केली आणि स्प्रे कशा कशा पद्धतीने घेतले आणि आज त्यांना काय इफेक्ट दिसतोय हे आपण त्यांच्या तोंडूनच आपण इथं ऐकू. तर सर नमस्ते, तुमचं नाव आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्ते. बाळासाहेब महादेव पाटील, सागाव.
गाव? अच्छा, सागावच आहे तुम्ही.
सागाव.
बरं, तुम्ही ही कधी लागण केली होती?
17 जानेवारी
17 जानेवारी 2025 ला.
25ला.
बरं, ही जी व्हरायटी कोणती आहे?
मेलेडी.
मेलेडी. मेलेडी चा वापर केला होता. बरं, तुम्ही ही रोप लागण केली होती का बी रोप लागण केली होती?
हो, रोप.
बरं बरं, मग आज मला सांगा, आज हा कितवा दिवस आहे साधारण?
55.
55 आजचा दिवस आहे. म्हणजे अजून जर बघितलं तर मेलोडीला साधारण एक 60-62 दिवस लागतात, तर आज 55 दिवस झाले, तर अजून एक 5 ते 6 दिवस आपल्याकडे आहेत.
60-62 दिवस लागतात.
तर मला सांगा, हा प्लॉट तुम्हाला कसा वाटतो एकंदरीत? बायोड्रीमची जी प्रोडक्टचा तुम्ही वापर केला, हा म्हणजे काय ह्याच्यावर रोगराई वगैरे?
एकदम व्यवस्थित आहे. आज अखेर कुठलाही रोग नाही.
अच्छा, बरं, ह्याच्यावरती स्प्रे किती झाले बायोड्रीमचे? काय काय वापर केला बायोड्रीमच्या प्रोडक्टचा?
त्यावर टीम तुमच्याकडे हे काय काय
सांगितलं
हा हा, म्हणजे नेक्सा स्टीम वगैरे?
नेक्सा स्टीम बोरॉन सही वापर केला.
हा, अच्छा, बर बर बर, बायोशिल्ड बायोफंगलचा वापर केला.
बायो फंगल
म्हणजे जे काही उरुंकर साहेबांनी तुम्हाला ज्या पद्धतीने शेड्यूल दिलं होतं त्या
दिले त्याप्रमाणे
त्याप्रमाणे
पद्धतीने तुम्ही त्याचा वापर केला.
वापरलं वापरलं.
बरं, मला सांगा, ह्या भागामध्ये असा कलिंगड्याचा प्लॉट आहे का हो?
नाही नाही, कुठे जबरदस्त आलं.
एकदम जबरदस्त आहे. म्हणजे मला आता मगाशी हिनी सांगितलं की रोज कोण ना कोण तर 2-4 शेतकरी येऊन तुमचा प्लॉट बघून जात आहेत.
बघून बघून जातात, बघून जातात.
जात आहेत.
बरं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला असं नावीन्य काय वाटतं? ह्याच्या अगोदर असा कधी प्लॉट आला होता का तुमचा?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच आलेला प्लॉट आहे, पहिल्यांदा आलेला प्लॉट.
कधीच नव्हता, पहिल्यांदाच हा प्लॉट आलाय असा. बरं, साधारणतः कलिंगड्याचं वजन काय आहे?
3 ते 2 किलो पासून ते 5 किलो तर आहे आता सरासरी.
2 किलो पासून ते 5 किलो पर्यंत, म्हणजे सरासरी अवरेज एक 4 किलो, अवरेज 4 किलोचं वजन आहे.
5-5 किलो तर आहे. ॲव्हरेज 4 किलो आहे.
कारण का मेलोडी जर बघितलं, ही व्हरायटी अशी आहे की अवरेज 2.5 किलो पासून ते 4 किलो पर्यंतच वजन होतं. पण अवरेज जर बघितली तर इथं आपण इथं कलिंगड बघू शकतो इथं ह्या अँगलनं, तर साधारण हे जर बघितलं आपण तर साधारण 3.5-4 किलोचं हे कलिंगड आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने ह्याचं चकाकी वगैरे पण तुम्ही इथं बघू शकता. बरं, ह्याच्यावरती रोगराई वगैरे प्रचंड त्रास झाला का ह्याचा?
नाही नाही नाही,
नाही नाही, एकदाच फक्त आपल्याला एवढं झालं की नागाळीचा प्रादुर्भाव झालेला दिसला, परंतु त्या दिवशी औषध फवारणी केल्यामुळं त्याच्यानंतर काहीही नाही, जागच्या जागी थांबलेला आहे.
हा, म्हणजे मला नागाळीचा प्रादुर्भाव. बर, हा हा, अच्छा, म्हणजे बरोबर. म्हणजे सगळ्या शेतकरी बांधवांना मला सांगायला आवडेल की कलिंगडाचं प्लॉट जर घ्यायचं म्हणलं तर सगळ्यात महत्वाचा त्याच्यावर जास्त अटॅक असतो तो म्हणजे नागाळीचा अटॅक जास्त असतो. त्याच्यानंतर ह्या वेळेला टेम्परेचर पण खूप प्रचंड आहे. म्हणजे आता जर बघितलं, आता आज 13-14 तारीख आहे, तर जवळजवळ 36 टेम्परेचर दाखवते, 36-37च्या आसपास. आणि तरी त्या टेम्परेचरमध्ये पण हा अतिशय जबरदस्त प्लॉट आलेला आहे. कारण अदर बाकीचे प्लॉट आम्ही बघतोय तर त्या ठिकाणी बरेचसेच मावा, करपा, त्याच्यानंतर थ्रिपचा अटॅक प्रचंड वाढत चाललेला आहे. पण ह्या प्लॉटवरती बायोड्रीमची ट्रीटमेंट प्रॉपर हिने घेतल्यामुळं कुठंही इथं तुम्हाला इथं करपा किंवा नागाळी पूर्णपणे सगळी कंट्रोलमध्ये इथं तुम्हाला इथं दिसायला तुम्हाला इथं मिळेल. तर मला सांगा तुम्ही इथं, तर साधारण ह्या क्षेत्रामध्ये हे क्षेत्र किती गुंठा आहे तरी?
20 आर.
20 आर, म्हणजे 20 गुंठ्याचं हे क्षेत्र आहे. तर ह्या 20 गुंठ्यामध्ये तर किती अवरेज निघेल असं वाटतं तुम्हाला अंदाजी?
20 टन तरी हवेल मला.
20 टन, म्हणजे 20 गुंठ्यामध्ये 20 टनाचा माल निघेल. म्हणजे गुंठ्याला 1 टनाचं अवरेज हे मेलोडीचं ह्या कलिंगड्याचं ह्यांना इथं शेतकऱ्यांना इथं भेटणार आहे. तर साधारण जर बघितलं तर आता दर काय मार्केटला चालू आहे, काय भावानं जाईल असं वाटतंय तुम्हाला?
आत्ता चालू तर 14 रुपये दर आहे. 14, 12,
14 रुपये. म्हणजे 14 रुपये जर बघितलं तर 10 टन जरी 20 टन जर झालं तर 20 टनाचे इंटू 14 रुपये जर केलं म्हणजे 20,000 किलो होणार.
14 रुपये.
20,000 किलो 14 म्हणजे 1 40 आणि 1 40 म्हणजे 2,80,000 रुपये हे 20 गुंठ्यामध्ये फक्त 60 दिवसामध्ये आज इथं सरांना इथं मिळणार आहेत.
80,000.
आणि अप्रतिम असं इथं प्लॉट आलेला आहे. तुम्ही इथं सगळीकडे थोडं दाखवा म्हणजे लक्षात येईल. अतिशय जबरदस्त हा प्लॉट आलेला आहे साधारण इथं. आणि आम्ही मगाशी कलिंगड फोडून पण बघितलं, खूप चांगल्या पद्धतीनं लालसर पण झालेलं आहे आणि खूप एक्सलेंट रिझल्ट ह्याचे इथं आलेले आहेत. पण मला सांगा, ही तुम्ही बायोड्रीमचे सगळे आपलं जे बायोफंगल असेल बुरशीसाठी तुम्ही वापरलं किंवा थ्रिपसाठी किंवा माव्यासाठी तुम्ही इथं बायोशिल्डचा वापर केला, त्याच्यानंतर नेक्सा स्टीमचा वापर तुम्ही केला, नेक्सा ग्रोचा वापर केला, ज्याच्यामुळे तुमचं कलिंगड्याची साईज पण इथं चांगली झालेली आहे.
चांगली झालं.
आणि बाकीचे जे गरजेचं आहे बायो म्हणजे केमिकल फर्टिलायझर ते पण तुम्हाला इथं दिले गेलं.
दिले दिले.
पण आमचे जे बायोड्रीमचे जे प्रतिनिधी आहेत सुमित उरुंकर, हे तुम्हाला सर्व्हिस देत होते का हो?
देतो देतो.
बरं, म्हणजे कधी 15 दिवसात एकदा यायचे का?
नाही नाही, एक दिवस आडानं.
आहे.
अच्छा, म्हणजे मला सगळ्यांना हे आवडेल सांगायला की बायोड्रीमचे फक्त आमचे प्रतिनिधी प्रोडक्ट देत नाहीत, तर बायोड्रीमचे प्रोडक्ट दिल्यानंतर एक दिवस आड करून त्या प्लॉटला व्हिजिट देतात आणि जे काही त्यांना लागेल त्या पद्धतीने सगळ्या सूचना देऊन त्या पद्धतीने त्यांच्यावर ते करून घेतात.
विजिट
आणि म्हणून खरं तर हा खूप चांगल्या पद्धतीने हा इथं प्लॉट आलेला आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना आवर्जून सांगू शकतो की आम्ही ह्यांच्याकडून हे प्रोडक्शन घ्या म्हणून.
बरोबर, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला इथं रिझल्ट आलेला आहे.
चांगल्या पद्धतीने आले रिझल्ट चांगला.
ओके सर, तुम्ही काय सांगाल अजून?
नाही, तोच विषय आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही गोष्ट म्हणजे वेल कुठल्या वेळेला वाढला पाहिजे आणि कुठल्या वेळेला थांबला पाहिजे, वाढ तिची थांबली पाहिजे.
हा हा, बरोबर, अच्छा,
ज्या वेळेला तिची वाढ थांबवून फळाची वाढ कशी होईल ह्या बाबतीत त्यांनी औषध पूर्णपणे योग्य पद्धतीने दिलेलं आहे.
बरोबर, म्हणजे पूर्णपणे मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलं.
नाही, त्यांनी वेलाची वाढ गेल्या 10 दिवसापासून पूर्ण थांबवलेली आहे आणि फळाची फक्त जाडी वाढलेली आहे.
हा हा, अच्छा अच्छा, हा हा, बरोबर. म्हणजे सरांना हे सांगायचंय की आमचे उरुंकर साहेब आहेत, त्यांनी मागल्या 10-12 दिवसापूर्वी शेंडा वाढू नये म्हणून त्याने शेंडा थांबवण्याचं ट्रीटमेंट दिली, जेणेकरून शेंडा थांबवल्यामुळे इथं तुमच्या कलिंगडाची इथं साईज वाढायला इथं मदत होती आणि खूप चांगल्या पद्धतीचं साईज पण इथं झालेली आहे.
दिली, फळांना वाढ झाली आहे.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल अजून?
हेच ह्या बाबतीत म्हणजे कसं आहे, बायो प्रोडक्ट जे आहे ते वापरल्यानंतर काय परिणाम होतो तो वापरा आणि त्याच्यातून फायदा बऱ्यापैकी आहे हे सांगू शकतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही उत्पादन तुमचं इथं वाढणार आहे, अंदाजे 20 टनापेक्षा जास्त तुमचं निघणार आहे.
101%. होय की आता व्यापारी पण मला सांगायला लागलेत की तुमचं जास्तीत जास्त एक 10 टनापर्यंत माल मिळेल, म्हणजे मी त्यांना सांगायला लागलो आवर्जून की बाबा 20 टनाच्या आत काय माझा माल येणार नाही.
हा हा, बर, नाही, अरे वा, म्हणजे
20 गुंठ्यामध्ये व्यापाऱ्यांचा अंदाज आहे, मेलडी कंपनी जर सांगितली तर एक 10 टनापर्यंत माल निघेल.
अच्छा, हा हा, बरोबर. म्हणजे मेलोडीचं कंपनीचा पण त्यांचा अंदाज आहे की 10 टन 12 टनाच्या आसपास जाईल, पण इथं एवढा माल प्रचंड आला, एवढी साईज वाढलेली आहे, कारण एका जर ह्याला रोपाला जर बघितलं तर 3 ते 4-4 कलिंगड आहेत आणि अवरेज 3 किलोच्या वर सगळे कलिंगड आहेत, म्हणजे एवढं जबरदस्त आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये रोपं साधारण किती आहेत?
2300
<coughs> 2300 रोपं आहेत. आपण जर अवरेज जर बघितलं, वरली 300 जरी आपण सोडली, 2000 जरी रोपं आपण इथं पकडली आणि एका ह्याला 3 जरी कलिंगड आपण पकडले आणि अवरेज जर 4 किलो 3 किलो, किती किलो पकडूया आपण?
सोडली, कलिंगड पकडली किलो, बरोबर आहे. 3 किलो धरा, सरासरी 3 किलो
3 किलो, सरासरी 3 किलो जरी पकडलं तरी 20,000 किलो ह्याच्यामध्ये माल निघतो, म्हणजे 20 टन हा डेफिनेटली 100% इथं माल निघणार आहे.
म्हणजे 20 टन.
आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्लॉट आलाय, अतिशय जबरदस्त. खूप लोक ह्या येऊन प्लॉटला इथं व्हिजिट पण करतात. तर जाता जाता मी बाकीच्या सर्व शेतकऱ्यांना एकच सांगेल की BioDream प्रोडक्टचा वापर करा. जमीन चांगली होणं गरजेचं आहे. बायोड्रीमचा प्रोडक्टचा वापर केल्यामुळे रासायनिक खताचा खर्च पण कमी येतो आणि इथं 25-30% इथं उत्पादन पण वाढलं जातं. आणि नक्कीच आमच्या YouTube channel जे आहे त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.